श्री स्वामी समर्थ मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर व्हिडिओला सुरुवात करूया. या चॅनलवर प्रथमतः आले असाल तर चॅनलला लाईक किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आता जवळच आहे आणि स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये नामस्मरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो भक्त स्वामींचे सदाकाळ नामस्मरण करतो तो भक्त कायम स्वामींच्या हृदयाजवळ असतो. त्या भक्ताच्या सर्व समस्या स्वामी सहजपणे सोडवतात, कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये सर्व संकटाला तारण्याची शक्ती आहे. म्हणून श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या काळामध्ये, सप्ताह काळामध्ये अखंड नामस्मरण करा. शक्य झाले तेवढे नामस्मरण करा. तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताच्या पोथीचे एक पारायण करा. त्यासोबतच स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जायला विसरू नका. रोज स्वामींच्या केंद्रात जाऊन आरतीला हजर राहा. स्वामींच्या सेवेकऱ्यांना स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये ज्या ज्या काही सेवा असतील त्यासुद्धा करायला विसरू नका. छोट्या मोठ्या सेवा म्हणजे काही उचलून ठेवणे, कोणाला काही मदत करणे, त्याप्रमाणे झाडून काढणे, तिथले सामान आवरून ठेवणे, या सर्व छोट्या छोट्या गोष्टी श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही करू शकता. कारण या सर्व गोष्टी स्वामींच्या केंद्रामध्ये दिलेल्या सेवा याची नोंद प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराज ठेवतात अशी मान्यता आहे. त्यामुळे जेवढी जेवढी तुम्हाला शक्य असेल तेवढी श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन अवश्य सेवा करा. तुमच्या मागे असलेले दुष्टचक्र हळूहळू संपायला मदत होईल. स्वामींची कृपादृष्टी ही सदैव तुमच्यावर राहील. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांच्या सप्ताह काळामध्ये घरच्या घरी आणि श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सेवा द्यायला सुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.